नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाकडून हा जि.आर. प्रकाशित करण्यात आलेला आहे. या जि.आरचं टायटल आहे किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी रुपये 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत. मित्रांनो, या जि.आरच्या माध्यमातून शासनाने आता 2023-24 मध्ये ज्या शेतकऱ्यांनी किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत विक्री करण्याकरिता नोंदणी केली होती, मात्र त्या ठिकाणी नोंदणी करून सुद्धा धान विक्री केलेली नसेल अशा शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी 20,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत या ठिकाणी शासनाकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी.आरच्या प्रस्तावनेमध्ये याबाबत सविस्तर माहिती खाली पाहूयात. मित्रांनो, हा जि.आर. तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो प्रस्तावना पाहूयात. किमान आधारभूत किंमत खरेदी योजना ही 100% केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत केंद्र शासन निरनिराळ्या पिकांच्या किमान आधारभूत किमती जाहीर करते. आधारभूत किमतीचा लाभ शेतकऱ्यांना होण्याच्या दृष्टीने व त्यांना हमी भावापेक्षा कमी किमतीने धान्य विकावे लागू नये म्हणून राज्य शासनातर्फे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून केंद्र शासनाने विहित केलेल्या दर्जाच्या धानाची व भरड धान्याची, यामध्ये ज्वारी, बाजरी, मका व रागी खरेदी करण्यात येते. महाराष्ट्र राज्यात केंद्र शासनाची नोडल एजन्सी म्हणून भारतीय अन्न महामंडळ काम पाहते, तर भारतीय अन्न महामंडळाच्या वतीने राज्य शासनामार्फत महाराष्ट्र राज्यात सदर योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई बिगर आदिवासी क्षेत्रात व महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ नाशिक आदिवासी क्षेत्रात या दोन अभिकर्ता संस्थामार्फत करण्यात येते. खरीप पणन हंगाम 2023-24 साठी केंद्र शासनाने धानाची आधारभूत किंमत साधारण धानासाठी रुपये 2183 व अ ग्रेड धानासाठी रुपये 2203 इतकी निश्चित केली आहे. चालू पणन हंगामात राज्यात अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, नैसर्गिक आपत्ती, धान उत्पादनाचा वाढता खर्च इत्यादी कारणास्तव धान उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे. पणन हंगाम 2023-24 करिता किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत विविध लोकप्रतिनिधी आणि संघटना यांच्याकडून मागण्या प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे या धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार होणे आवश्यक असल्याने विधानमंडळाच्या सन 2023च्या तृतीय हिवाळी अधिवेशनात माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी खरीप पणन हंगाम 2023-24 करिता किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना तसेच विशेष म्हणजे नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी फक्त नोंदणी केलेली आहे तरीसुद्धा या ठिकाणी धान उत्पादनाकरिता प्रति हेक्टरी रुपये 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने आता शासनाने निर्णय घेतलेला आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमीभावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी अदा करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सदर रक्कम धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी. वरील अतिरिक्त प्रोत्साहनपर राशी केवळ पणन हंगाम 2023-24 मधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांकरिताच या ठिकाणी लागू राहणार आहे. खरीप पणन हंगाम 2023-24 मधील किमान आधारभूत किमतीवर प्रोत्साहनपर राशी द्यावयाची असल्याने पणन हंगाम 2023-24 साठी धान भरधान्य खरेदीबाबतच्या संदर्भाधीन शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तीनुसारच शेतकरी नोंदणी झाली असल्याची दक्षता घ्यावी. तर या ठिकाणी आणखी माहिती दिलेली आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या क्षेत्राची ई पीक पाहणीद्वारे खातरजमा करून जमिनीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्रानुसार त्या प्रमाणात संबंधित शेतकऱ्यांना लाभ अनुज्ञेय राहील. म्हणजेच मित्रांनो, फक्त तुम्ही नोंदणी केलेली आहे मात्र ई पीक पाहणी केलेली नाही, अशा वेळी तुम्हाला हे अनुदान मिळणार नाही. नोंदणी करून ई पीक पाहणी करणे सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. ज्यांनी नोंदणी करून ई पीक पाहणी केलेली आहे त्यांनाच या ठिकाणी लाभ हा दिला जाणार आहे. शेतकऱ्यांना धान विक्री केली असो वा नसो, धान उत्पादनाकरिता प्रति हेक्टरी 20,000 प्रमाणे प्रोत्साहनपर राशी केवळ थेट लाभ हस्तांतरणाच्या म्हणजे DBT माध्यमातूनच या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. धान उत्पादक शेतकरी हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ या दोन अभिकर्ता संस्थांकडून सुरू केलेल्या कोणत्याही खरेदी केंद्रावर नोंदणीकृत असला पाहिजे. त्यानंतर प्रोत्साहनपर राशीस पात्र होण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे धान अभिकर्ता संस्थांना विक्री करणे या ठिकाणी बंधनकारक नाही. यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना लाभ हा मिळणार आहे.
शेतकऱ्यांनी सादर केलेला सातबाराचा उतारा त्यावरील धान लागवडीखालील जमिनीच्या क्षेत्रानुसार प्रोत्साहनपर राशीची रक्कम निश्चित करण्यात यावी. यासाठी महसूल विभागाने विकसित केलेल्या ई पीक पाहणी ॲपद्वारे संकलित केलेल्या माहितीचा आधार घेण्यात येणार आहे. एखादा शेतकरी दोन्ही अभिकर्ता संस्थांकडे नोंदणीकृत असल्यास त्याच्या एकूण जमीन धारणेनुसार 2 हेक्टरच्या मर्यादेत त्यास प्रोत्साहनपर राशीही दिली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खरीप हंगाम 2023-24 मध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांकरिता या ठिकाणी खूप मोठी या ठिकाणी ही अपडेट असून किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत धान उत्पादक शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली असेल व या ठिकाणी नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो तरीसुद्धा 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी ही शासनाकडून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.